ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. सत्संज्ञा आणखी कोणाकोणाला वापरतात? ओव्या आहेत 406 ते 413 आणि गीतेचा श्लोक आहे 27वा. भगवंत सत शब्द आणखी कोणाला लावला जातो ते सांगत आहेत.
श्लोक 27वा. यज्ञे तपसी दाने च स्थितिः सदिति चोच्यते कर्म चैव तदर्थीयं सदित्येवाभिधीयते. यज्ञ, तप व दान यांच्यातील न्यूनता जाऊन संपूर्णता प्राप्त होणे याला सत म्हणतात. त्याच्याकरता केलेल्या व म्हणून तदनुरूप बनलेल्या कर्मालाही सत असे म्हणतात.
ते याग अथवा दाने तपादिकेही गहने तिये निफजतू का न्यूने होऊनी ठातू.
ती कर्मे यज्ञ असोत, दाने असोत अथवा कठीण तपादिक असोत व ती पूर्ण होवोत अथवा अपुरी होऊन राहोत.
परिसाचा वरकली नाही चोखा किडाची बोली, तैसी ब्रह्मी अर्पिता केली ब्रह्मची होती.
परंतु परिसाच्या कसोटीवर जशी चांगले वाईट सोने ही भाषा नाही, त्याप्रमाणे या नामाच्या विनियोगाने केलेली कर्मे ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण केली असता ब्रह्मच होतात.
उणिया पुरियाची परी नुरेची तेथ अवधारी, निवडून येती सागरी जैसिया नदी.
ज्याप्रमाणे समुद्रात लहान मोठ्या नद्या वेगळेपणाने ओळखता येत नाहीत, त्याप्रमाणे नामाच्या विनियोगाने ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण केलेल्या कर्मात न्यून कर्मे व सांग कर्मे असा प्रकार राहत नाही असे समज.
एवं पार्था तुझ प्रती ब्रह्मनामाची हे शक्ती, सांगितली उपपत्ती डोळसगा.
हे डोळस अर्जुना, याप्रमाणे तुला ब्रह्मनामाच्या सामर्थ्याचा विचार सांगितला.
आणि एके काही अक्षरा वेगवेगळा वीरा, विनियोगू नागरा बोलिलो रीती.
हे वीरा अर्जुना, आणि एका एका अक्षराची वेगवेगळी योजना करून कर्माच्या ठिकाणी कोठे व कशी करायची ती चांगल्या रीतीने मी सांगितली.
एवं ऐसे सुमहिम म्हणून हे ब्रह्मनाम, आता जाणीतले की सुवर्म राया तुमा.
आता याप्रमाणे असे चांगले महात्म्य असलेले जे ब्रह्मनाम आहे, म्हणून मर्मज्ञ राजा अर्जुना, तू हे ब्रह्मनाम जाणलेस का?
तरी येथून याची श्रद्धा उपलविली हो सर्वदा, जयाचे जाले बंधा उरो नेदी.
तर या नामाविषयीच तुझी श्रद्धा नेहमी विस्तारलेली असू दे, कारण या नामाच्या विनियोगाने झालेले कर्म जन्म मरण रूपी बंधाला उरू देत नाही.
जिये कर्मी हा प्रयोगू अनुष्ठिजे सद्विनियोगू तेथ अनुष्ठीला सांगू वेदूची तो. ज्या कर्मामध्ये या नामाचा सद्विनियोगासह प्रयोग अनुष्ठिला जातो तेथे संपूर्ण वेदच अनुष्ठिला असे समजा.
सत शब्दाचा विनियोग कसा करायचा ते भगवंतांनी सांगितलं. पुढच्या श्लोकात सत आणखी कशाला म्हणतात ते भगवंतांनी सांगितलं आहे. यज्ञ, दान, तप वगैरे कर्मांबाबत सत शब्द लावून त्या कर्मातील अपूर्णता नाहीशी होते. त्या कर्माच्या ठिकाणी असणाऱ्या स्थिर बुद्धीला व निष्ठेलाही वा भावनेलाही सत असं म्हटलं जातं. तसेच यज्ञ, दान, तप यांच्यासाठी जी कर्मे केली जातात त्यांनाही सत असे म्हणतात. आधीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे सद्भाव, साधुभाव व प्रशस्त कर्म सिद्धीस जावीत म्हणून कोणी यज्ञ, दान, तप करणार असतील तर ती निष्ठा सुद्धा सत मानली पाहिजे व त्या प्रित्यर्थ केल्या जाणाऱ्या कर्मांनाही सत म्हटले जाते. या सर्व विवेचनाचा मतितार्थ असा की ओंकाराने कर्मास आरंभ करावा, तत्काराने ते ब्रह्मार्पण करावे, सत्काराने आपण व ब्रह्म वेगळे नाही आहोत ही भावना ठेवावी. असे केलेले विहित कर्म, सात्विक कर्म, चुकून हातून घडलेले निषिद्ध कर्म सुद्धा कर्मासह कर्त्याला ब्रह्मरूप करते, असे त्या ओम तत्सत या मंत्राचे सामर्थ्य आहे. येथे भगवंतांनी कर्मयोगाची व्याप्ती वाढवलेली आहे व त्यासाठी केलेला युक्तिवाद एखाद्या कसलेल्या वकिलालाही मागे टाकेल असा आहे. गीता ही अर्जुनाला युद्धासाठी उभे करण्यासाठी सांगितली गेलेली. सुरुवातीच्या अध्यायात त्यांनी स्वधर्म कर्म करणे कसे योग्य आहे, त्या कर्माचा लेप लागू नये म्हणून ती अहम भावना, ममत्व व फलापेक्षा सोडून करणे कसे हितावह आहे ते सांगितले. फलाकांक्षा व अहंभाव सोडून जरी कर्मे केली तरी युद्धातील अपरिहार्यपणे होणारी हत्या व त्या हत्येचे लागणारे पाप यातून सुटण्यासाठी भगवंतांनी गीतेच्या शेवटी ओम तत्सत या मंत्राचा विनियोग कसा करायचा व तीच कर्मे ब्रह्मरूप कशी करायची याचा मार्ग सांगितला. या उपसंहाराच्या वेळी त्यांनी यज्ञ, दान, तप वगैरे सात्विक कर्माबरोबर प्रशस्त कर्मांचा एक वर्ग तयार केला. त्यात शास्त्राने प्रशस्त ठरवलेल्या कर्माचा समावेश केला. युद्धाख्य कर्म हे स्वधर्माने प्राप्त झालेले असल्यामुळं शास्त्रोक्त कर्म आहे, त्यामुळे ते प्रशस्त आहे. ते घोर कर्म असले तरी निषिद्ध नाही. ते प्राप्त कर्तव्यच असल्यामुळे ते करावेच लागेल व प्राप्त कर्म असते ते प्रशस्तच असते. तेव्हा दुष्टांचा संहार करण्यासाठी जरी भीष्म द्रोणांचा संहार करावा लागला तरी तेही सत्कर्मातच येते. हेही पर्यायाने भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. ज्ञानदेव यावर टीका करताना म्हणतात की ओम तत्सत या नामाचा असा महिमा असल्यामुळं यज्ञ, दान किंवा कोणतेही खडतर कर्म असो, ती कर्मे पूर्ण होवोत किंवा अपूर्ण राहोत, ती ब्रह्मार्पण भावाने केली की ती ब्रह्मच होतात.
हा मंत्र म्हणजे जणू परिसाची कसोटी आहे. परिसाच्या कसोटीवर कोणतेही सोने कमी प्रतीचे ठरत नाही, कारण परिस त्याला सुवर्णमय करून टाकतो. मग ती ब्रह्मार्पण झालेली कर्मे समुद्रात मिळालेल्या अनेक नद्या ज्याप्रमाणे वेगळेपणे ओळखता येत नाहीत, त्याप्रमाणे ओम तत्सत मंत्राने ब्रह्मार्पण केलेल्या कर्मात सांग असांग, विहित अविहित, अधिक उणी असा तरतम भाव राहत नाही. हे त्र्यक्षर नाम म्हणजे केवळ ब्रह्मच आहे असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. त्या त्र्यक्षर नामातील एक एक अक्षराचा विनियोग कसा करायचा ते सांगितले. श्रद्धेने केलेले कर्म सात्विक, राजस की तामस या अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नाच्या निमित्ताने हे विवेचन आलेले आहे. हे लक्षात घेऊन ज्ञानदेव सांगतात की सात्विक, राजस व तामस असे श्रद्धेचे तीन प्रकार आहेत. त्या अनुरूप कर्मे केली जातात, त्या अनुरूप कर्मे केली जातात. सात्विक श्रद्धा सर्वश्रेष्ठ आहे यात शंकाच नाही, कारण त्यामुळेच हातून सात्विक व विहित कर्मे घडतात. पण ओम तत्सत या नाममंत्राची जोड मिळाली तरच त्या कर्मामध्ये मोक्ष देण्याचे सामर्थ्य येते. निव्वळ सात्विक श्रद्धा मोक्षप्रत नेऊ शकत नाही, पण ब्रह्मनामाच्या सामर्थ्याची जोड देऊन केलेली कर्मे कर्मबंधन दूर करतात व ती मोक्षप्रद होतात. तेव्हा ओम तत्सत या मंत्राचा विनियोग करून जे कर्म करतात ते लोक जणू काही संपूर्ण वेदाचेच सांग अनुष्ठान करतात असं म्हणायला हवं. सच्छ्रद्धेचे असे स्वरूप व्यक्त केल्यावर शेवटी भगवंत अश्रद्धा व तिचे मिळणारे फलही सांगतात. तो भाग आपण उद्या पाहू.